आपल्या अध्यक्षाच्या अंगावर थांबून जाणं हे योग्य नाहीये नाना भाऊनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज हे चुकीच आहे चुकीच आहे मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या कारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे सन्माननीय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज हा अपमान आता राज्याचा शेतकरी अन्नदाता सहन करणारा अध्यक्ष या या राज्याच्या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीनं सातत्यानं काय मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चला अदेशभाला यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ते चांगल्या अवदेशांचा भाव तुमच्याकडनं अदेशभाला तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही हे चुकीचं आहे हे चुकीचं आहे दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून काय करताय करतोय काय करताय हे काय योग्य नाही हे काय योग्य नाही हे योग्य नाही हे योग्य नाही दिनांक तीस जून दोन हजार हे चुकीच आहे चुकीच आहे सभागृहाची बैठक पाच मिनिटासाठी स्थगित केली जात आहे साठी अजून मजबूर करू नका आपण जागेवर बसा अथवा सभागृहाचं नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल आपण जागेवर बसा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्ष दोषी आहे अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय लोक वर गेले गेले नाही तसं नाहीये पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर जा धावून जायचं ही पद्धत योग्य नाही अतिशय अयोग्य पद्धत आहे अध्यक्ष मोदय नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं असत आहे नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय काय चाललंय काय चाललंय खाली उतरा चुकीच आहे तुम्ही खाली बसा सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या तारी नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे चला पुढे घ्या